नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Doctor of Tally या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की नॉन GSTचे जेवढे काही आयटम्स असतात किंवा नॉन GSTचा जो परचेस असतो त्याच्या एंट्र्या कशा करायच्या किंवा ते आयटम कसे करायचे नॉन GSTचे, ते आज आपण पाहणार आहोत. काय करा, डायरेक्टली क्रिएटवरती या. क्रिएटवरती आल्याच्या नंतर स्टॉक आयटममध्ये एक स्टॉक आयटम तयार करून दाखवतो मी तुम्हाला. 05 05 50 हा आयटम घेऊयात आपण, हा प्रायमरीमध्येच ठेवूयात आपण. फर्टिलायझर असेल कोणताही असेल ते तसंच ठेवूयात आपण. बॅचेसला येस करायचं, एक्सपायर रेटला येस, स्टँडर्ड इथे काय टाकायचं परचेस रेट. समजा याचा आपण परचेस रेट 50 टाकूयात. ओके, एंटर करा. जर एखाद्या आयटमला GST असेल तर इथे काय करायचं, ॲप्लिकेबल ठेवायचं. जर GST नसेल तर इथे स्पेस बटन दाबून तुम्ही not applicable जे ऑप्शन आहे या ऑप्शनला तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि नंतर इथे MRP मध्ये याचा रेट टाकायचा. ओके, हा झाला एक आयटम आपण तयार केला. मध्ये गेलो होतो आपण आणि मध्ये परचेस बिल करूयात आपण. ठीक आहे, परचेस बिल करा. बघू शकता या आयटमला घेतलं होतं आपण, बॅच नंबर, रेट ऑटोमॅटिकली आला. इथे पर एक्सपायरी डेट टाका. हे इथे बघा एक्सपायरी डेटचा कॉलम असतो, तिथे एक्सपायरी डेट टाकायचा. आता इथं पहा, तुम्ही इथे जर CGST घेतलो, AGST घेतलो तर का नाही लागणार, कारण की आपण आयटमला दिलेलीच नाही आहे. जर तुम्ही त्या आयटमला कंट्रोल एंटर करून जर पाहिलात, GST applicability आपण काय केले, not applicable केले, त्याच्यामुळे ते GST लागणार नाही. सो नॉर्मली काय करायचं, तुम्हाला ज्या काही आयटम आहेत त्यांना GST नसते, सो डायरेक्ट त्याला not applicable करून टाकू शकतो तुम्ही. ओके, सेम असंच सेलला सुद्धा असंच करायचं. सेलला पार्टीचं नाव घ्यायचं, सेलला सेल्स पार्टीचं नाव घ्यायचं, सेल्स अकाउंट घ्यायचं. हा आयटम बॅच नंबर टाकला आपण, इथे एक क्वांटिटी टाकली, इथे रेट आला का ऑटोमॅटिकली 70 रुपये रेट आला, ह्याच्यामध्ये सुद्धा 70 रुपये रेट आला. या आयटमवरती GST नाही. ओके, नॉर्मली तुम्हाला सेम असंच करायचं. ओके, ते इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता, इथे जर CGST AGST घेतलं तर CGST AGST लागणार नाही. का लागणार नाही, कारण की तुम्ही पाहू शकता तिथे डायरेक्टली आपण आयटमला GST ॲप्लिकेबिलिटीच्या जागी काय केलं आपण, not applicable केले. ओके, की आता डेबिट नोट क्रेडिट नोटचा जो व्हिडिओ बनवलेला होता तर त्या केसमध्ये जर समजा एखाद्या पार्टीने आपल्याकडून कॅशमधून माल लिहिलेला असेल तर त्या केसमध्ये कसं करायचं किंवा मग त्याची क्रेडिट नोट कशी मारायची, तर डायरेक्टली या तुम्ही इथे सांगतो मी तुम्हाला, F10मध्ये या, क्रेडिट नोटमध्ये इथे Alt F6, जर एखाद्या पार्टी जर समोरच्या पार्टीनं डायरेक्ट कॅशमध्ये दिली असेल आणि आपण त्यांची जी एंट्री केली डायरेक्टली कॅशमध्ये एंट्री केली सेल करताना, सो मग त्या केसमध्ये काय घ्यायचं, डायरेक्टली कॅश घ्यायचं. इथे कॅश घेतल्याच्या ते सेल अकाउंट घ्यायचं नाही तर आयटम घ्यायचा किंवा कोणता आयटम आलेला आहे आपल्याकडे. फक्त काय करायचं, डायरेक्टली पार्टी अकाउंटच्या जागी डायरेक्टली काय घ्यायचं, कॅश घ्यायचं. पार्टीनं आपल्याकडून कॅशमध्ये माल नेला असेल किंवा म्हणजे डायरेक्टली कॅश देऊन माल नेला असेल आणि आपण त्यांची एंट्री कॅश लेजरमध्ये घेतलेली असेल, त्यांचं स्वतःचं नाव न घेता डायरेक्टली आपण कॅश लेजरमध्ये जर त्यांची एंट्री केली म्हणजे सेल करताना डायरेक्टली कॅशमध्ये जर गेलेला असेल तर आपण इथे डायरेक्टली कॅश अकाउंट म्हणून कॅश म्हणून घेऊ शकतो आणि लेजरमध्ये सेल्स अकाउंट आणि त्याच्यानंतर काय इथे आयटमचं नाव घ्यायचं की बाबा कोणता आयटम आपल्याला परत आलेला आहे. ओके, येस, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूयात. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. बाकी नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात.